नवी मुंबईत शिवसेना शिंदे गटाची सभा पार पडली. यावेळी कार्यकर्ते आणि नेत्यांनी ठाण्याची जागा शिवसेनेलाच मिळावी अशी एकमुखी मागणी केली आहे. यावेळी उपस्थित मंत्री दीपक केसरकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
ही लढाई आहे ती लढाई विकासाची लढाई आहे आणि विकासाची ज्यावेळेला लाट येते त्याला त्या लाटेला कोणी थोपवू शकत नाही. आणि म्हणून maharashtra मध्ये असे काही धुरंधर नेते आहेत की त्यांना कळतं की आपण कधीच एवढं काम केलेलं नाही आहे. आणि ही जी लाट संपूर्ण भारतामध्ये आलेली आहे ही विकासाची लाट आहे, जी आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केलेली आहे. maharashtra मध्ये जी लाट आदरणीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी सुरू केलेली आहे ही आपल्याला थोपवता येणार नाही. आणि थोपवायची असेल तर कशी थोपवायची, तर आपल्याला एक सहानुभूतीची लाट तयार करायला लागेल. आणि तुम्हा आम्हाचं पहिलं कर्तव्य हे आहे की आपण घरोघर जाऊन सांगितलं पाहिजे की खऱ्या अर्थाने आज विकासाची गरज या maharashtra ला आहे. maharashtra देशाचं नेतृत्व करतो. ज्या ज्या वेळेला हिमालयाला गरज आहे त्यावेळेला सह्याद्री maharashtra च्या हिमालयाच्या रक्षणासाठी धावून गेलेला आहे. आणि म्हणून आज केवळ मराठी माणसांबद्दल बोलायचं परंतु त्यांच्यासाठी काय करायचं नाही अशी जी लोकं आहेत, मला एवढंच आपल्याला सांगायचं की जसा मी शिक्षण मंत्री आहे तसा मराठी भाषेचा सुद्धा मंत्री आहे. मराठी भाषेचं धोरण 26 वर्षामध्ये होऊ शकलेलं नव्हतं. ते धोरण आदरणीय शिंदे साहेबांनी मला भाषाचा मंत्री झाल्यानंतर अगोदर सांगितलं की तुला काय करायचं आहे तर मराठी भाषेचं धोरण या ठिकाणी आणायचं आहे. मराठी मुंबई, मराठी नवी मुंबई, मराठी ठाणे, परंतु बोलताना लोक हिंदीत बोलतात. याच्या पुढे कुठल्याही ऑफिसमध्ये जायचं असेल तर त्या ऑफिसरला सुद्धा मराठीमध्ये बोलायला लागेल आणि काम करणाऱ्या माणसाला सुद्धा मराठीमध्ये बोलायला लागेल. याला मराठी भाषेचा स्वाभिमान म्हणतात. शिवसेनेची भूमिका अशी आहे की पंतप्रधानांनी जे अबकी बार 400 पार हा जो घोषणा दिलेली आहे ती आम्हाला पुरं करून दाखवायची असेल तर 40च्या वर आपल्याला maharashtra मध्ये जायलाच लागेल. आणि हे करत असताना दोन्ही पक्षांना एकत्र राहायला लागेल. दोन मुख्य पक्ष आहेत, अधिक त्याच्याबरोबरच अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. तर ह्या सगळ्यांना एकजुटीने एकत्र राहिलं पाहिजे हा मेसेज घेऊन आम्हाला प्रत्येक ठिकाणी जायला सांगितलेला आहे. आज जरी शिवसेनेचा मेळावा झालेला असला तरी लवकरच महायुतीचे मेळावे हे जागोजागी सुरुवात होतील आणि नंतर ही वज्रमूठ ज्यावेळेला आवळली जाईल त्यावेळेला विकासाच्या लाटेला सहानुभूतीच्या लाटेने परतवण्याचा जो प्रयत्न maharashtra मध्ये झालेला आहे त्याला चोख उत्तर हे maharashtra ची जनता देईल. कारण सहानुभूतीवर जगण्याचं कधीही छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं नाही. पाठीवर थाप म्हणून ज्याला बाळासाहेब लढ म्हणायचे त्याला शिवसैनिक लढत राहिला, ही वस्तुस्थिती आहे. आणि तसा तो शिवसैनिक लढत राहील. जे रडत राहतात ते रडत राहतात की आम्हाला सत्तेवरून काढलं, त्यांना कोणीही सत्तेवरून काढलं नाही. मी स्वतः याला साक्षीदार आहे की आम्ही सगळे सांगत होतो शिंदे साहेबांना परत बोलवूया, सगळे एकत्र येऊया. आम्हाला काय उत्तर दिलं गेलं, तुम्ही सुद्धा जा.
तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जा. ज्या नेत्याने प्रेम दिलं ना आमदारांना, एखादा आमदार आजारी पडला आणि त्याला हार्ट अटॅक आला तर त्याला रात्रीच्या रात्री हेलिकॉप्टर पाठवून त्याला जीवदान दिलं, ते शिंदे साहेबांना कसे विसरणार? शेवटी आपल्याला पक्षाच्या संदर्भात जी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचते ही सुद्धा आपल्याला खोडून काढायला लागेल.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट. इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ. तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर. गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे. हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.